Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. थोरले शंकरराव आणि त्यांच्या पाठचे रामभाऊ हे आनंदस्वामींचे बंधू होते. या दिवटे कुटुंबास वाघुंडे येथे आठ दहा एकर कोरडवाहू जमीन होती. शंकरराव हे वडगाव रासाई येथील आश्रमात महंत होते. या आश्रमात आरंभी आनंदस्वामींचे जाणे येणे असे. आनंदस्वामींनी वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी योगाभ्यासास प्रारंभ केला. धिप्पाड शरीरयष्टी, कुशाग्रबुद्धी आणि पहाडी आवाजाची जन्मजात देणगी लाभलेल्या आनंदस्वामींचे मूळ नाव बहुधा काशीनाथ राघोजी दिवटे असावे. मौजे वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील कैवल्याश्रमात आनंदस्वामींचे तारुण्यात वास्तव्य राहिले. याच कालखंडात हे तरुण गूढ स्वामी सत्यशोधक मताकडे आकर्षित झाले. पण नेमके सत्यशोधक छत्रछायेखाली ते केव्हा आले हे सांगणे कठीण आहे. दरम्यान या आश्रमात भंडाऱ्याचा, प्रसादाचं भोजन कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं होत असे. अशाच एका भोजनाच्या कार्यक्रमात आनंदस्वामींनी सत्यशोधक जलशांच्या खेळाचा कार्यक्रम ठेवला. या खेळाच्या आयोजनानं गुरु हरिस्वामी यांच्याशी वादविवाद होऊन मतभेद वाढले. पुढे हरिस्वामींच्या निवृत्तीनंतर आनंदस्वामींनी कैवल्य आश्रमास सत्यशोधक चळवळीचा केंद्रबिंदू बनवून टाकलं. या आश्रमातील कार्यपद्धती आणि अध्यापन शैलीत आनंदस्वामींनी आमूलाग्र परिवर्तन केलं. आश्रमातील शाळेत सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेश खुला केला. पुढे आश्रमात इंग्रजी शाळा सुरू केली. पुणेकर सत्यशोधक हरिश्चंद्र नारायण नवलकर या शाळेचे मुख्याध्यापक राहिले. त्यांच्याकडे शाळेचे प्रशासन त्यांनी सोपविले. आश्रमात अद्ययावत ग्रंथालय उभं केलं. भगवे वस्त्र परिधान करणाऱ्या आनंदस्वामींचे अंतःकरण मात्र सत्यशोधक मतानं पूर्णतः ओथंबलेले होते. आनंदस्वामींच्या कीर्तनाचा बाज सत्यशोधकी असे. सत्यशोधक जलशांचे एक संघटन करून सोलापूर जिल्ह्यातील जलसामालक सोनोपंत कुलकर्णी यांच्या जलशासह अनेक जलसाकारांना आनंदस्वामींनी आर्थिक मदत केली. एकोणावीसशे वीस सालात सातारा जिल्ह्यात शेतकऱ्यांनी उठाव केला. या उठावाचं नेतृत्व आनंदस्वामींनी केलं. त्यांना पारनेरचा वाघ म्हणूनही संबोधलं गेलं. आयुष्याच्या उत्तरार्धात आनंदस्वामींचे विदर्भात काही वर्षे वास्तव्य राहिले. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील जांभोरा येथे एकोणावीसशे बावीस साली त्यांचं आगमन झालं. पुढे एकोणावीसशे तेवीस साली जांभोऱ्याचे यशवंतराव खरात यांनी पुढाकार घेऊन वारकऱ्यांनी वारकऱ्यांची एक जाहीर सभा आयोजित केली. या ग्रामस्थांच्या सभेला आनंदस्वामींनी मार्गदर्शन केलं. यानंतर ग्रामस्थांनी आणि आनंदस्वामींनी जांभोरा येथे ब्राह्मणा ब्रह्मचर्याश्रम स्थापन केला. इसवी सन एकोणीसशे तेवीसला या आश्रमात एक शाळाही सुरू केली.
अमरावती येथे अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी पुणेकर सत्यशोधक ॲडव्होकेट केशवराव बागडे यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे तेरावे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष आनंद स्वामी हेच होते. आपल्या स्वागताध्यक्षीय भाषणात आनंद स्वामींनी महात्मा फुले यांचे जीवनकार्य, सत्यशोधक समाजाचे मूलभूत तीन तत्त्वे, सत्यशोधक शाहीर भीमराव महामुनी, पंडित धोंडीराम कुंभार आदी सत्यशोधकांच्या कार्याचा धावता आढावा घेतला. तसेच विदर्भातील धार्मिक गुलामगिरीचा उल्लेख करून या प्रदेशातील सामाजिक गुलामगिरी संपुष्टात आणण्याचं आवाहनही त्यांनी केलं. प्रस्तुत आनंद स्वामींचे भाषण रॉयल प्रेस, पुणे येथून मुद्रित केले असून अधिवेशन चळवळीचा हा एक मूलगामी दस्तऐवज आहे. प्रस्तुत अधिवेशन सफल व्हावे म्हणून आनंद स्वामींनी नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीसमध्ये मद्रास प्रांताचा दौराही केला होता. यापूर्वी सत्यशोधक समाजाचे नववे अधिवेशन एकोणीसशे वीस कराड येथे दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भरले होते. या अधिवेशनाला आनंद स्वामींचे मार्गदर्शन लाभले होते. बुलढाणा जिल्ह्यातील वास्तव्यात आनंद स्वामींनी एकोणीसशे पस्तीस ते छत्तीस सालात अनेक शेतकरी परिषदा घेतल्या. त्यानंतर एकोणीसशे सदोतीस साली त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दरम्यान त्यांना अटक झाली. पुढे कारावासही झाला. या कारावासातून दहा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस रोजी त्यांची सुटका झाली. याप्रसंगी नागपूरकरांनी त्यांचा जाहीर सत्कारही केला. दरम्यान आनंद स्वामींची रोजनिशीची एक हस्तलिखित डायरीही उपलब्ध आहे. ही डायरी एकोणीसशे एकोणतीस सालची असून श्री हनुमान प्रेसचे मालक लक्ष्मण बाबुराव कोकटे, सदाशिव पेठ, पुणे यांनी आनंद स्वामींना बहुधा भेट म्हणून दिली असावी. एक जानेवारी एकोणीसशे एकोणतीस ते एक मे एकोणीसशे एकोणतीस पर्यंतची रोजनिशी आनंद स्वामी यांनी मोठ्या ढोबळ दुर्बोध अक्षरात सोप्या सरळ जनलोकसभेत लिहिली आहे. त्यामुळे डायरी अवलोकनास जरा कठीण जाते. मात्र या डायरीवरून आनंद स्वामी या चार महिन्यांच्या कालखंडात विदर्भातील दारव्हा, कारंजा, दिग्रस, मंगरूळ दस्तगीर, अमरावती, बडनेरा, मोर्शी, पुसद, सिरसगाव बंड सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः.